देवाभाऊ कुणालाच सोडत नाही. तो काय असा आकस भावनेने कुणाच्या मागं लागलाय का? नाही. तुम्ही केलेल्या पापाचेच घडे भरलेले आहेत आणि ते उतारे होत आहेत. तुमच्या ज्या कुरघुड्या करण्याची सवय ना तुमच्या काकाने तुम्हाला लावलेली, आजोबांनी तुम्हाला लावलेली. तर सुप्रिया सुळेने लक्षात घ्या, एक विकेट आत्ता पडली, एक पुढच्या महिन्यात पडणार आहे. म्हणजे हे ठरवून केलेलं प्री प्लॅन. काही महत्वाचे मुद्दे आहेत ते बोलायचे राहून गेलेले आणि ते बोलल्याच गेले पाहिजे. कारण भोईर दादा, आपल्याला नाही बोलायचं कोणाबद्दल काय, माझी विनंती आहे कुणाचंही नाव घेऊ नका. आपला जो मेन आहे ना, म्हणजे या लोकांचं जे काही षडयंत्र आहे, हे का अशा बायका माझ्या मागं लावतायत, हे का मला माझं लक्ष विचलित करतायत, तर मग त्या माणसाचे कांड मी बाहेर काढत नाही. मी ह्या बायकांचं नाही का नाव घ्यायला सुरुवात करते आणि त्याचं जे काही सांगायचं असतं मला पब्लिकला जे काही जागृत करायचं असतं ते राहून जातं आणि त्याच्यामध्ये तो सक्सेस झालाय 2-3 वेळा, त्याची मंडळी तो सक्सेस झालाय, त्याची जी टीम आहे ती. तर त्याच्यामुळेच माझी विनंती आहे, काय म्हणत असेल ना, दोन कानांना आपल्या आहे ना, दोन कान आहे ना, एकाने ऐकायचं, ह्यांच्याकडे दुर्लक्ष. हे सांगितलं ना तुम्हाला, हे सोडलेली लोक आहेत ही, म्हणजे कुठंच यांना स्थान नाहीये, ना नातेवाईकांमध्ये, ना गावामध्ये, ना पाहुण्यांमध्ये, यांना कुठेही स्थान नाहीये. आणि हे सोडून दिलेले लोक कुठेतरी आपलं उकरत असतात, कुठं भेटेल का घुसायला जागा, उकरायचं, भेटेल का घुसायला जागा, हे असे आहेत. तर त्यामुळं आपण सुज्ञ आहात आणि आपल्या सर्वांना मी विनंती करेल की ह्या लोकांची नावच माझ्या लाईव्हला घेत जाऊ नका प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, कारण माझा विषय मांडायचा जो असतो ना ते राहून जातं मग. त्यामुळं माझी विनंती आहे की यांची नावं घेऊ नका. लाईक करा, आलेल्या सर्वांनी लाईक करा, लाईक करा, तर हरकत नाहीये. चला, हा आठवडा फार कामामध्ये गेला माझा आणि तुमच्या लोकांपासून दूर झाले म्हणायला हरकत नाही थोडीशी, पण पुन्हा मी आलेली आहे. विषय असा आहे की तुम्ही जर सुशील कुलकर्णी दादा यांचं जर अनालायझर हे चॅनल बघितलं तर आज त्यांनी अगदी छान पद्धतीमध्ये आपल्या मराठ्यांचं कसं नुकसान केलंय या जरानंगेने, ते त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे त्यांच्या व्हिडिओमध्ये. मला वाटतं माझ्यापेक्षा मांडणी त्यांची खूप छान असती, स्वच्छ असती आणि मुद्देसूद असती, त्यामुळे ती पटकन लोकांना कळती. सुशील दादा असतील, प्रभात सूर्यवंशी असतील, त्याच्यानंतर त्यांचं DG9 असेल, त्याच्यानंतर भाऊ तोडसेकर तर काय नो चॅलेंजेस नाही त्यांना, न्यूज डंका असेल, म्हणजे ही लोक फार छान पद्धतीमध्ये अगदी कळेल तुम्हाला असं स्वच्छ सांगत असतात. आणि जे खरंच खरे मराठा आहेत त्या मराठ्यांना ते कळून जातं आणि म्हणूनच त्यांना अगदी काही तासांमध्ये लाखोंमध्ये व्ह्यूज असतात. मी वारंवार सांगते, कारण त्यांची मांडण्याची पद्धत आणि त्यांची सांगण्याची पद्धत ही फार व्यवस्थित आहे.
मी विनंती करेल सगळ्यांना की तुम्ही दादांनी टाकलेला आत्ता एका तासापूर्वीचा व्हिडिओ बघा, मी पण बघितलाय. त्यांनी सांगितलंय की EWS चा फायदा आपल्याला कसा होत होता, SCBC जे आपल्या माथ्यावर मारलंय त्यामुळं आपल्या लेकरांचं नुकसान कसं होतंय. 2023च्या भरतीमध्ये जे PSI झालेले आहेत 57 मुलं, 57 मुलांची संख्या आहे मराठ्यांच्या 23 मध्ये झालेली EWSच्या माध्यमातून PSI. आणि आता काय आहे अवस्था आणि ती कुणामुळं आहे हे त्यांनी खूप छान सांगितलेलं आहे आणि त्याचा पुरावा पण त्यांनी दिलेला आहे. मला पण बरीच लोक विचारत असतात, काय संबंध, कुठं म्हटलं आमच्या दादाने, कधी म्हटलं, तू का आमच्या दादाच्या विरोधात? आणि ज्या वेळेला मी सांगते का की तुमच्या दादामुळे माझ्या मराठा बांधवांचं नुकसान झालेलं आहे, EWS गेलेलं आहे, मुलं मला कॉल करतायत, रडतायत की ताई ते काही करून आणून द्या परत, नाही भेटत आहे, नाही भेटणार आहे. याने जो गोंधळ घातला ना, याला एका विशिष्ट जातीला ते मिळवून द्यायचं होतं, त्याच्यासाठी याने इतका राडा घातलाय आणि त्या राड्यामध्ये तो सक्सेस झालाय. लक्षात ठेवा, त्या राड्यामध्ये तो सक्सेस झाला. त्याने मराठ्यांचा मस्त वापर करून घेतला आणि मराठ्यांच्या मुलांवर काय काय लाभ मिळाला मराठ्यांना, तर मराठ्यांच्या मुलांवर केसेस पडल्यात, मराठ्यांचे मुलं कामातनं घालवली यांनी. मला सांगा ना, आता त्यांना नॉन क्रिमिनलचा दाखला लागेल, म्हणजे किमान एखाद्या अर्ध्याला जर भेटत असेल, त्याने खूप मेहनत केली, त्याने खूप अभ्यास केला आणि त्याला जरी संधी मिळाली एखादा अधिकारी होण्याची किंवा एखाद्या पोलीस भरतीमध्ये जाण्याची किंवा एखाद्या सरकारी पदावर जाण्याची, तरी सुद्धा त्याला नॉन क्रिमिनल दाखला त्याला जोडावा लागेल आणि त्यावेळेला ह्याच्यावर केस झालेली असेल, याला नॉन क्रिमिनल दाखला मिळणार नाही, कारण कुठल्याही मुलांवरच्या झालेल्या केसेस ह्या मागं घेण्यात आलेल्या नाही. आता यांचा जो काय केविलवाना प्रयत्न चालू आहे ना, बरं का, आता पहिलं तर तुम्हाला सांगते की याने जे काय ते मराठा सेवक म्हणून ज्यांची नियुक्ती केली ना यांनी, आणि ते जे काय त्यांनी थोतांड केलं ना, तर त्या मराठा सेवकांमध्ये बघायचं होतं, मी पुन्हा एकदा तेच सांगते, त्याच्यामध्ये बघा आता त्या मराठा सेवकांनी त्यांचे पदभार जे असतील ते टाकले असतील, आम्ही मराठा सेवक आहोत, या या ठिकाणचं मला मराठा सेवक हे पद मिळालेलं आहे, आणि मग ती लोक टाकतील तर त्यावेळेला खाली जरा जा त्यांच्या सोशल मीडियावर ज्या वेळेला त्यांच्या त्या पोस्ट फिरतील की हा हा अमुक अमुक तालुक्याचा, हा हा अमुक अमुक जिल्ह्याचा मराठा सेवक आहे, त्यावेळेला त्या मराठा सेवकाची प्रोफाईल जरा खाली जाऊन बघा की तो कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, कुठल्या पक्षाचा पदाधिकारी आहे, हे मात्र नक्की बघा. काय झालं माहिती का, देवाभाऊ कुणाला सोडत नाही, तो काय असा आकस भावनेने कुणाच्या मागे लागलाय का? नाही, तुम्ही केलेल्या पापाचेच गडे भरलेले आहेत आणि ते उतारे होत आहेत. तुमच्या ज्या कुरघुड्या करण्याची सवय ना तुमच्या काकाने तुम्हाला लावलेली, आजोबांनी तुम्हाला लावलेली, बापाने शरद पवार, सो तुम्हाला ज्या व्यक्तींनी ती कुरघुड्या करायची ती तुमची जात नाही, कारण काय असतं माहिती, लेकरांना आपण संस्कार काय देऊ तसं लेकरू घडत असतं. तुम्हाला संस्कारच तुमच्या पक्षप्रमुखाने तसे दिलेले आहेत, त्यामुळे ते कुरघुड्याच करणार. कुठं काही मिळतंय का, कुठं काही काड्या घालायला मिळतायत का, कुठं काही खिंडार पाडता येतंय का, कुणाला बदनाम करता येतंय का, कुणी बाई सापडेल का, कुणी माणूस सापडेल का, त्याला कसं उभं करता येईल, त्याला कसं प्रेझेंट करता येईल यांच्या विरोधात मध्ये, यांच्या नेत्यांच्या विरोधामध्ये, जसं गोरेंच्या बाबतीत झालं. आणि आत्ता असं झालं की तोंडघशी हेच पडले. बघितलंय ना काय झालं, बाई 1 कोटी लाच घेताना पकडल्या गेली, तरी प्रश्न गोरे विचारतायत. म्हणजे हे फार महान पक्षाच्या पक्षप्रमुखांचे, म्हणजे हा पण पक्षप्रमुख आणि तो पण पक्षप्रमुख, दोन्ही पक्षप्रमुखांचे हे कार्यकर्ते आहेत, हे नेते मंडळी आहेत आणि यांना शिकवणच त्यांच्या नेत्यांची तशी आहे. त्यामुळे यांच्याकडनं अपेक्षा काय करायची. बघितलंय ना आपण आता काय म्हणतायत, Rohit pawar सारवा सारव करतायत की का तर आम्ही त्या गोरेंवर ज्या बाईने आरोप केले तिच्या संपर्कात मध्ये हे सुप्रिया सुळे आणि Rohit pawar आहेत. हे ज्या वेळेला देवाभाऊंनी हाऊसमध्ये घोषित केलं की बाबा ज्या वेळेला ही माहिती दिली आहे देवाभाऊंनी की त्या बाईचा मोबाईल ज्या वेळेला ट्रेस करण्यात आला, तिचा नंबर की त्यातनं ते काय काढण्यात आले, ही कुणाशी बोलत होती, काय बोलत होती, हे फार कठीण असतं. ज्या वेळेला अशा रेड होतात ना त्यावेळेला सगळं काही चेक करतात. त्यावेळेला त्याच्यामध्ये प्रामुख्याने हे लक्षात आलंय की सुप्रिया सुळेंनी सुद्धा त्या बाईंना कॉन्टॅक्ट केलेला आहे, Rohit पवारांनी, आणि त्यांनी सांगितलं 1000 कॉल, 1000 मी म्हणते 500 असतील, 100 असतील, 50 असतील, मी म्हणते 10च असतील, ठीक आहे, केलेत ना, का केले, काय तुम्हाला इतकं बरं त्या बाईला ते. आणि हे ऐका, सुप्रिया सुळेने मागच्याच महिन्यात म्हटलं होतं, काय म्हटलं होतं सुप्रिया सुळेने, लक्षात घ्या, एक विकेट आत्ता पडली, एक पुढच्या महिन्यात पडणार आहे. म्हणजे हे ठरवून केलेलं प्री प्लॅनिंग होतं. एक विकेट पडली म्हणजे धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला, दुसरी पडणार म्हणजे गोरेंचा घेणार होते. हे ठरवून ठरवून केलेलं प्री प्लॅनिंग होतं बरं का. परंतु देवाभाऊंची नजर ही फार शार्प आहे, देवाभाऊंचं जे सैन्य आहे ते पण फार सुज्ञ आहे, लक्ष ठेवून आहे. आणि ही बाब त्यांच्या लक्षात आली आणि हे सगळं काही झालं. घडा भरला की तो उताना होतोच. त्या दिवशी हाऊसमधलं हा Rohit पवारांचा चेहरा हा बघण्यासारखा होता, अगदीच फार उतरलेला होता. अरे उत्तर द्यावे लागतील ना. त्याच्यानंतर यांनी काय केलं, यांनी त्या कोण काय तो नालायक तो कॉमेडियन त्याला उभा केला, कर्मा फर्मा काय त्याचं नाव, त्याला उभा केला. त्याला शिंदे साहेबांवर गलिच्छ काहीतरी बोलायला लावलं आणि तो परत इथं बोलला, मुंबईत बोलला आणि तिकडे जाऊन पळून लपून बसला आणि सांगतो या इथं, या इथं, मी इकडे आहे, दुसऱ्या राज्यात जाऊन बसलाय, मी तुम्हाला घाबरत नाही, मी तुम्हाला. अरे तुम्ही तुम्ही कायद्याची भाषा करणारी लोक, तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची भाषा करणारी लोक, तुम्ही जरा तुमच्या आतमध्ये डोकावून बघा रे. तुम्ही 2.5 वर्षात मध्ये केतकी चितळेला 3 महिने आतमध्ये ठेवलं. काय केलं होतं त्या केतकी चितळेने इतकं मोठं तुमचं काय केलं होतं? कुणीतरी बनवलेली कविता तिने फॉरवर्ड केली होती. काय केलं होतं इतकं? त्या पोरीला 3 महिने तुम्ही डांबून ठेवलंय. आणि शिंदे साहेबांनी एवढं काय, यांनी तिने जे काय टाकलं होतं त्याच्यात चूकच नव्हती काय? ज्याने कुणी बनवली होती कविता त्याच्यातही चूक नव्हती, हिने फॉरवर्ड केली ना त्याच्यातही काही वावगं नव्हतं. अगदी जे खरं आहे त्यावरती बनवलेली होती आणि ती पटल्यावर आपण तो शेअर करतोय, फॉरवर्ड करतोय पुढे, एवढंच. काय एवढं तिने? पण 3 महिने त्या पोरीला डांबून ठेवली तुम्ही. त्यावेळेला तुमची नीतिमत्ता, तुमची जे काय तुम्ही म्हणताय ना अभिव्यक्ती स्वातंत्र्य, ह्या ह्या गोष्टी त्यावेळेला तुमच्या कुठे गेल्या होत्या? आता ज्या वेळेला सुषमा अंधारे आणि Rohit pawar यांच्यावर हक्कभंग कारवाई होतीये, त्यावेळेला यांच्यावर ज्या वेळेला हक्कभंग आणलाय हाऊसमध्ये, त्यावेळेला फार आकांत तांडव. तू त्यावेळेला तुम्ही लोकांनी काय केलंय आठवतंय का तुम्हा लोकांना? आठवा रे, नसन आठवेल तर गुगलला सर्च करा, दिसेल केतकी चितळेला का आतमध्ये टाकलं होतं. हा, अनंत करमुसेची का एवढी बेदम मारहाण त्याला बंगल्यात मध्ये डांबून केलीये आव्हाडांनी? या गोष्टीवर पांघरून घालण्यासाठी, या गोष्टीवरनं आपलं लक्ष विचलित होऊ नये, म्हणजे याच्यावर आपण जास्त पब्लिकने फोकस करू नये म्हणून आता ते घुसवलंय. ते शिंदे साहेबांवर काहीतरी म्हणायला लावलं कुणाला. काय फरक पडणार आहे? शिंदे साहेबांचं काम पुसल्या जाणार आहे का? नाही, अजिबात नाही. कारण सर्वसामान्यांच्या मनावर बिंबलंय त्यांचं काम. असंही बिंबलंय ना, ते 2.5 वर्ष नाही विसरू शकत लोक. खूप सुंदर काम त्यांनी केलंय समाजासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी खूप छान काम, नियोजनबद्ध. कारण देवाभाऊंची साथ होती ना. शिकलेला माणूस असला ना आणि समाजाचं भलं करायचंय हे ज्याच्या डोक्यात मध्ये असतं ना, निस्वार्थ भावना, तो माणूस कधीच चुकणार नाही. हे पूर्वी काळापासून चालत आलेलं आहे. आपल्या शिवछत्रपतींपासूनच घ्या ना. छत्रपतींना राजा व्हायचं नव्हतं, छत्रपतींना हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं होतं हिंदूंसाठी, धर्मासाठी. छत्रपतींना आया बहिणींच्या आबरू वाचवण्यासाठी या मुघलांना पळून लावायचं होतं, कारण हे परकीय होते, हे माझ्या देशातले नव्हते. आणि म्हणून त्यांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलंय ना, त्याच्यामध्ये त्यांना यश आलंय. हा, अगदीच अगदी 16व्या वर्षांमध्ये स्थापन केलंय. क्या बात आहे.
का तर निस्वार्थी भावना मनामध्ये रुजवलेली होती राजमाता जिजाऊंनी. हा, हे हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या संस्थापिका मासाहेब जिजाऊ होत्या आणि त्यांनी ज्या वेळेला हे स्थापन केलं ना त्यावेळेला शिवरायांमध्ये ते भरलेलं होतं. तुला या आया बहिणींची अब्रू वाचवायची आहे, तुला मंदिराचे कळस वाचवायचे आहे, तुला गोठ्यातल्या गायी आणि अंगणातली तुळस वाचवायची आहे, तुला राजा व्हायचंय, तुला संपत्ती मिळवायची आहे, तुझ्या पिढ्या बसून खातील, ह्याच्यासाठी नव्हतं, अजिबात नाही. याच्यासाठी तो अट्टाहासच नव्हता.